पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष तथा नाशिक पोलीस आयुक्तालय शांतता समिती सदस्य डॉक्टर सचिन देवरे यांना नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीच्या वर्धापनदिनी पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. डॉक्टर सचिन देवरे हे नाशिकच्या समाजकार्यात, राजकारणात नेहमीच अग्रेसर असतात. त्यांच्या या कार्याने नाशिकमध्ये त्यांनी त्यांच्या व्यक्तिमत्वाचा एक वेगळाच ठसा उमटवलेला आहे. वैद्यकीय, शैक्षणिक रयतेच्या राज्यासाठी तसेच नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी डॉक्टर सचिन देवरे हे नेहमीच तत्पर असतात. त्यांच्या या कार्याला नाशिक वृत्तवाहिनीतर्फे मनापासून सलाम. याबद्दल अधिक माहिती नाशिक लोकशाही न्यूज वृत्तवाहिनीशी बोलताना पंचवटी मेडिकल असोसिएशनचे अध्यक्ष डॉक्टर सचिन देवरे यांनी दिली आहे.
नमस्कार. मा माझं नाव डॉक्टर सचिन रंगराव देवरे. माझा जन्म प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या नाशिक या पुण्यनगरीत झालेला आहे. माझे शालेय शिक्षण हे दिंडोरी रोड येथील सिडोमेरी हायस्कूल येथे झालेले असून अकरावी बारावी सायन्स मी के टी एम कॉलेज येथे केलेले आहे. त्यानंतर माझं वैद्यकीय शिक्षण मी संगमनेर येथे पूर्ण करून मुंबई आणि पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये माझी वैद्यकीय प्रॅक्टिस केली होती आणि त्यानंतर नाशिक येथे मी माझ्या वैद्यकीय प्रॅक्टिसच्या प्रवासाला सुरुवात केली. कौटुंबिक पार्श्वभूमी बघता माझी आई एक गृहिणी आहे, वडील एक गव्हर्नमेंट ऑफिसर होते, सध्या ते रिटायर आहेत.
कौटुंबिक पार्श्वभूमी.
एक लहान बहीण असून ती मुंबई येथे स्थायिक आहे. माझी धर्मपत्नी एक डॉक्टर आहे आणि एक मला एक कन्या आहे.
समाजकार्यात आपण नेहमी अग्रेसर असतात. काय सांगाल की कसे आलात तुम्ही समाजकार्यात?
लहानपणापासूनच समाजकार्य करण्याची, समाजसेवा करण्याची आवड होती आणि त्याचबरोबर माझ्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये दैनंदिन प्रॅक्टिस करताना माझ्या माझे समाजातील वेगवेगळ्या घटकांशी नेहमी संबंध येत असतात. एक फॅमिली डॉक्टर असल्यामुळे त्यांच्या आयुष्यातल्या ज्या अडीअडचणी आहेत ते माझे शेअर करत असतात आणि कुठेतरी मनाला वाटलं की आपणही आपल्या पदाचा, आपल्या ओळखीचा वापर करून त्यांच्या त्या अडीअडचणी सोडवाव्यात आणि त्या पद्धतीने मी बऱ्यापैकी समाजातील घटकांच्या अडीअडचणींना मदत करत असतो आणि अशा उद्देशाने माझ्या मनामध्ये समाजकार्याची आवड निर्माण झाली.
पंचवटी मेडिकल असोसिएशन अध्यक्ष तसेच पोलीस आयुक्त कार्यालय शांतता समितीवर देखील आपण सदस्य आहात. या जबाबदारी आपण कशा पार पाडतात?
सध्या मी पंचवटी मेडिकल असोसिएशनचा अध्यक्ष आहे. अध्य डॉक्टर असोसिएशनचा अध्यक्ष असल्याने माझ्या वैद्यकीय बांधवांना त्यांच्या प्रॅक्टिस करताना ज्या दैनंदिन अडीअडचणी येतात त्या दूर करण्याचं काम मी करत असतो. आमच्या डॉक्टरांमध्ये प्रॅक्टिस करत असताना वेगवेगळ्या प्रकारचे आम्हाला त्रास देणारा वर्ग पण आहे, त्यांच्यापासून आमच्या वैद्यकीय बांधव संरक्षण करण्याचं काम मी करत असतो. त्यामुळे ज्या सर शहरातील सर्व डॉक्टरांनी माझ्यावर विश्वास दाखवला आहे त्यामुळे त्यांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच शांतता समिती सदस्य असल्यामुळे पोलीस आणि नागरिकांमधील एक दुव्याचं काम मी करतो, एक पोलीस मित्र म्हणून काम करतो.
समाजामध्ये किंवा सामान्य नागरिकांमध्ये पोलिसांबद्दलची एक वेगळी भीती त्यांच्या मनात असते. त्यांच्यावर होणारा अन्याय हे सहन करतात, पण मात्र पोलीस भीती असल्यामुळे ते पोलिसांकडे त्यांचा त्यांच्यावर होणारा अन्याय किंवा अडीअडचणी ते व्यक्त करू शकत नाही. मग कुठेतरी एक पोलीस मित्र म्हणून हे सर्व नागरिक माझ्याशी संपर्क करतात आणि त्यांच्या मी अडीअडचणी ऐकून पुढे ज्या पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याकडे त्यांच्या अडीअडचणी मांडतो आणि ह्या पद्धतीने पोलीस प्रशासन त्या पीडित व्यक्तीला त्यांच्या अडीअडचणीतून दूर करण्याचं काम किंवा त्यांना सपोर्ट करण्याचं काम पोलीस यंत्रणा करत असते.
भविष्यात या क्षेत्रात आणखी काय करण्याचा आपला मानस आहे?
आत्ता आपण सर्व बघतच आहात की राजकीय भार महाराष्ट्राची राजकीय जडणघडण फार खालच्या स्तराला येऊन ठेपलेली आहे आणि कुठेतरी समाजातील सुशिक्षित वर्गाने, तरुण वर्गाने राजकारणात यावं. जसं आपण बारावीनंतर आपलं एखादं करिअर से सिलेक्ट करतो, मला डॉक्टर व्हायचं होतं, मी डॉक्टर मे वैद्यकीय क्षेत्र चॉईस केलं होतं. तसंच माझं आत्ताच्या तरुणांना आव्हान आहे की त्यांनी जसं मेडिकल फील्ड, इंजिनिअरिंग फील्डसारखं राजकीय क्षेत्रसुद्धा निवडावं, जेणेकरून तुमच्यासारखे तरुण सुशिक्षित वर्ग हा या राजकारणात येईल आणि कुठेतरी तुमच्या माध्यमातून चांगले लोक या राजकारणात आल्याच्या माध्यमातून रा महाराष्ट्राची तसेच आपल्या या देशाची कुठेतरी विकास होईल आणि चांगले लोक राजकारणात आल्यामुळे भारताचा विकास आंतरराष्ट्रीय पातळीवर होईल असं मला वाटतं. आणि त्यामुळे त्याच अनुषंगाने हाच विचार मनात ठेवून मीही राजकारणात आलेलो आहे. माझ्या परीने मी समाजाची जेवढी सेवा करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करतो. माझ्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये तसेच इतर क्षेत्रामध्ये पोलीस खात्यामध्ये माझी जी ओळख आहे त्यांचा सदुपयोग करून मी समाजातील वेगवेगळ्या घटकांची मदत करत असतो.
सचिन सर, आजवर स्मरणात राहिलेल्या एखाद्या घटनेबद्दल काय सांगाल?
आजवर स्मरणात राहिलेली घटना माझ्या आयुष्यात नक्कीच काही दिवसांपूर्वीच घडलेली आहे. एक लोकांच्या घरी धुणं भांडे करणारी स्त्री होती की जिच्या मुलाला मुलाच्या हृदयाला होल होतं. त्याचं वय जवळपास एक सात आठ वर्ष असेल आणि तिला ते डॉक्टर हृदयरोग तज्ज्ञांनी अर्जंट ऑपरेशन करायला सांगितलं. शासकीय योजनांचा वापर करण्यासाठी तिच्याकडे आधार आधार कार्ड पण नव्हतं आणि रेशन कार्ड पण नव्हतं आणि ऑपरेशन तर अर्जंट सांगितलेलं आहे. अशा वेळी माझ्याजवळ राहणाऱ्या माझ्या ज्या पेशंट आहेत त्यांनी त्या स्त्रीला माझ्याकडे घेऊन आले आणि सांगितलं की सर, ह्या महिलेच्या मुलाला अर्जंट हृदयरोग तज्ज्ञांनी ऑपरेशन करायला सांगितलेलं आहे, पण मात्र हिच्याकडे कोणतेही डॉक्युमेंट्स असल्या कारणाने हिला त्या योजना शासकीय योजनांचा फायदा घेण्या घेता येत नाही आहे आणि ते ऑपरेशन तिला पेडमध्ये करायला सांगितलेलं आहे. मग मी अशा वेळेस ताईंना सांगून त्यांचं आधार कार्ड आणि रेशन कार्डसाठी अप्लाय केलं. तो जे ॲप्लिकेशन नंबर आहे तो नंबर घेऊन मी शासकीय योजनांना तो नंबर पोहोचवला आणि त्या स्त्रीच्या मुलाचं ऑपरेशन रु हृदयाचं जे मोठं ऑपरेशन आहे ज्यासाठी लागणारा खर्च फार होता ते फ्रीमध्ये करून दिलं.
ज्यावेळी ती त्या मुलाला घेऊन माझ्याकडे आली ऑपरेशनच्या आधी, तेव्हा तिचा तो रडणारा चेहरा हा फार मनाला तिच्या वेदना टोचून गेल्या. आणि नंतर तिच्या मुलाच्या ऑपरेशननंतर जेव्हा ती माझ्याकडे परत त्या मुलाला घेऊन आली, तिच्या चेहऱ्यावरचं हास्य, त्या मुलाच्या चेहऱ्यावरचं हास्य बघून मनाला खूप आनंद वाटला. आणि अशा या घटनेतून समाजाची सेवा करण्याचं पुन्हा एकदा मला ताकद भेटली आणि इथून पुढे मी अशीच समाजसेवा करत राहील हे आपल्या माध्यमातून सर्वांना सांगतो.
सचिन सर, रोजच्या धावपळीच्या जीवनात आपण कुटुंबासाठी कसा वेळ काढता?
डॉक्टर म्हटलं की चोवीस तास सेवा, कधीही अद्य मध्यरात्री देखील पेशंटचे फोन येतात आणि दिवसभर सगळा वेळ हा पेशंट ओ पी डी हॉस्पिटलमध्ये जातो. तरीही मात्र संध्याकाळी दहा अकरा वाजता घरी गेल्यानंतर कुटुंबाला वेळ देण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करतो. माझी पत्नी देखील मला समजून घेते. वैद्यकीय क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, हे सर्व बघताना फॅमिलीला थोडा वेळ कमी द्यावा लागतो. पण आपल्या हातून जर काही चांगल्या गोष्टी घडवून आणायच्या असतील, थोडं फॅमिलीला बाजूला सारून आपल्याला हे गोष्टी करणं आहे, हे माझ्या पत्नीला चांगलं ठाऊक आहे. तसेच माझ्या आईवडिलांनी पण त्यांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी सदैव ठेवलेला आहे, ते देखील मला समजून घेतात. तर अशा पद्धतीने मला माझ्या कुटुंबाची बहुमूल्य साथ आहेच, इथून पुढे राहील.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.